नमस्कार, आपण पाहत आहात SP India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढीलप्रमाणे.
आपल्या मुलांना सुट्टीचा सदुपयोग करण्याची सुवर्ण संधी. धाडशी व कर्तृत्ववान बनवा. नॅशनल तायक्वांदो फेडरेशन संचालित व्यक्तिमत्व विकास समर कॅम्प, निसर्गरम्य निवासी उन्हाळी प्रशिक्षण शिबीर 2025, पाचगणी, महाबळेश्वर, थंड हवेच्या ठिकाणी. आपले संरक्षण आता आपल्याच हाती, मग कशाला आता कुणाची भीती? आपल्या पाल्याला धाडशी व कर्तृत्ववान बनवा. या शिबिराचा प्रशिक्षण कालावधी 11 दिवस, 9 मे ते 19 मे 2025. वय वर्ष 6 ते 18. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच ध्येय ठेवून मागील 25 वर्ष अखंडपणे नॅशनल तायक्वांदो फेडरेशन सातत्यपूर्ण उन्हाळी शिबिर राबवत आहे. अभ्यासक्रम मध्ये शिकवले जाईल योगा, parade, swimming, skating, rifle shooting, self defence, कला व व्यक्तिमत्व विकास धडे, लाठीकाठी, धनुर्विद्या, दांडपट्टा, जुडो, सांस्कृतिक कार्यक्रम, फनी गेम्स आणि इतर काही. वरील सर्व हे शिबिर थंड हवेच्या ठिकाणी असलेले महाबळेश्वर, पाचगणी येथे घेतले जाईल. नाव नोंदणी लवकरच करा, प्रवेश मर्यादित. प्रवेशासाठी संपर्क अध्यक्ष संस्थापक संतोष डी रिकेबे सर. संपर्क नंबर 9850463274, 9850463247. संयोजक सूरज आर थोरात सर. संपर्क नंबर 9527196125, 9527196125. सुवर्ण संधी दवडू नका, सुट्टीचा सदुपयोग करा. धन्यवाद.